या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. मनसेचे पानीपत झाले. एकमेव आमदार असलेला पक्ष ही ओळखही टिकवता आली नाही. विधानसभेचे जाहीर न झालेले निकाल चक्रावून टाकणारे आहेत. कोणीही कल्पना केली नसेल इतके अवाढव्य यश युतीला लाभले. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या विधानसभेत भाजप, शिंदेसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी यांना दोनशे तीस जागा मिळवण्यात यश आले. हे विरोधकांप्रमाणेच महाराष्ट्राच्याही जनतेच्या पचनी पडत नाही. याउलट सत्ता स्थापन करून मुख्यमंत्रीपद आम्हालाच मिळणार असा दावा करणारे राष्ट्रवादी पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांना अवघ्या सेहेचाळीस जागांवर समाधान मानावे लागले. त्यातही शिंदेच्या शिवसेनेस सत्तावन्न जागी यश व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेस अवघ्या वीस जागीच यश मिळते, ही अचंबित करणारी बाब आहे. त्याचवेळी राज ठाकरे यांच्या सव्वाशे उमेदवारांपैकी एकही उमेदवार निवडून न आल्याने गेल्या विधानसभेत एकतरी आमदार होता ती ओळखही पार धुळीस मिळाली. सर्वात मोठी व धक्कादायक बाब म्हणजे राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंच्या पावलांवर पाय ठेवत आदित्य ठाकरेप्रमाणे स्वतःचे पुत्र अमित ठाकरे यांचे लॉन्चिंग करण्याचा प्रयत्न पार कोसळला. स्वतःच्या होमग्राऊंडवरही राज ठाकरे हे आपल्या पुत्रास निवडून आणू शकले नाहीत. इतकेच नव्हे तर अमित ठाकरे हे तिसऱ्या स्थानावर घसरले. शिवसेना ठाकरे पक्षाचे महेश सावंत हे दोन दिग्गज उमेदवारांसमोर सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतं घेऊन विजयी झाले, तर सदा सरवणकर या शिंदे सेनेच्या उमेदवारास सेहेचाळीस हजार चारशे सदोतीस इतके मतं मिळाली. तर राजपुत्र अमित ठाकरे यांना अवघी एकतीस हजार सहाशे अकरा इतकीच मतं मिळून ते पंधरा हजार सातशे सत्याहत्तर मतांच्या फरकामुळे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. हा पराभव अमित ठाकरेंचा नसून तो राज ठाकरे व त्यांच्या मनसेवर जोरदार प्रहार करून नामुष्की पत्करावा लागणारा दारुण नव्हे तर अतिदारुण पराभव आहे. प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे यांना अपशकून करून शत्रुपक्षाची तळी उचलून धरणाऱ्या राज ठाकरेंना ही जबरदस्त चपराक ठरली. दुसऱ्यासाठी खड्डा खोदणारा स्वतः कसा खड्ड्यात पडतो याचे हे ज्वलंत उदाहरण. ठाकरे बंधूंच्या भाऊबंदकीचा फायदा भाजपाने पुरेपूर उचलला व दोघा भावांना आपापसात भिडवून संपवण्यात यश मिळवले. महाराष्ट्राला आदर्शवत असलेले हे दोन्ही बंधू भाजपाच्या डिवाइड अँड रूल या इंग्रजांच्या आयुधाला बळी पडले आहेत. भाजपा मात्र दोघांना झुंजवत मनातल्या मनात आनंदी होत होते. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या पक्षाला अठरा एकोणीस वर्षात आपले बस्तान बसवता आले नाहीत. दोन हजार नऊला विधानसभेत मिळवलेले यश त्यांना टिकवता आले नाही. सततच्या बदलत्या भूमिका व धरसोड वृत्तीने त्यांची विश्वासार्हता नष्ट झाली. दोन हजार चौदाला मोदींना समर्थन, दोन हजार एकोणीसला विरोध व आत्ता दोन हजार चोवीसला मोदी शहांशी हात मिळवणी करणे जनतेला रुचलेले नाही. वागचातुर्यामुळे ते सभा जिंकतात, गर्दीही खेचतात, परंतु ती मतांत परिवर्तित करू शकत नाहीत हे वारंवार सिद्ध झाले आहे.
या निवडणुकीत भाजपाने मनसेला युतीत न घेता स्वतंत्र लढण्यास भाग पाडले. मनसेने जे सव्वाशे उमेदवार उभे केले होते त्यातही एकही भाजपा विरोधात नव्हता. फक्त उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना पराभूत करण्याच्या उद्देशाने भाजपच्या इशाऱ्यावर उमेदवार दिले. त्यामुळे हम तो डुबेंगे सनम लेकिन तुम्हें भी साथ लेकर या न्यायाने स्वतःबरोबर बाळासाहेबांच्या शिवसेनेनेही शिवसेनेचेही पराभूत करण्याचे पाप केले. मनसेने मतविभाजन केले नसते तर ठाकरे शिवसेनेने जे उमेदवार पाच दहा हजारांनी मतांनी पराभूत झाले ते विजयी झाले असते. तसेच महाविकास आघाडीचे अनेक उमेदवारही विजयी झाले असते, हे उपलब्ध आकडेवारीवरून दिसून येते. मनसेला पहिला फटका बसला तो अमित ठाकरेंच्या पराभवाचा. इथे शिंदे गटाचे सदा सरवणकर नसते तर अमित ठाकरे व अमित ठाकरे नसते सदा सरवणकर या दोघांपैकी एक जण नक्कीच निवडून आला असता, कारण शिवसेना ठाकरे गटाचे महेश सावंत हे अवघ्या नऊशे चव्वेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. त्याचवेळी अमित ठाकरे यांनी सदा सरवणकरांची एकतीस हजार सहाशे अकरा मतं कुजवली. अमित ठाकरे यांचा पराभव करून मनसेचे नाक कापण्याचा प्रयत्नाचा प्रकार या ठिकाणी करण्यात आला. भाजपा व शिंदे यांनी करून राज ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वात सुरुंग लावला. असाच प्रकार मनसेचे एकमेव आमदार हे बिरुद पाच वर्षे मिरवणाऱ्या राजू पाटील यांच्या बाबतीत झाला. मनसेची ए प्लस मानली जाणारी ही जागा शिंदे पिता पुत्राच्या दगबाजीने गडावली. राजू पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत खासदार श्रीकांत शिंदे यांचा प्रचार केला होता. विधानसभेत आम्ही तुमच्याही विरोधात उमेदवार देणार नाही म्हणणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राजेश मोरे यांना उमेदवारी देऊन राजू पाटील यांना सहासष्ट हजार मतांनी पराभव करण्यास कारणीभूत ठरले. वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे यांना अपशकून करण्यासाठी संदीप देशपांडे या पळपुट्यास उमेदवारी दिली. तिथेही मिलिंद देवरांची एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मतं नासवली व आदित्य ठाकरेंचा विजय सुकर केला. आदित्य ठाकरे हे मिलिंद देवरा व संदीप देशपांडेंवर मात करून आठ हजार आठशे तेरा मतांनी विजयी झाले, तर मनसेच्या संदीप देशपांडे यांना त्रेचाळीस नऊशे सत्तावन्न मतांनी पिछाडी लाभल्याने ते तोंडघशी पडले. याच पद्धतीने ठाणे येथे मनसेचे अविनाश जाधव उताण पडले व भाजपचे संजय केळकर विजयी झाले. शिवडी मतदारसंघातून अजय चौधरींनी मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांना सात हजार एकशे पन्नास मतांनी पराभवाची धूळ चारली. अशा प्रकारे मनसेने मग ठिकठिकाणी उभ्या केलेल्या सर्वच उमेदवारांचा दारुण पराभव झाला. अठरा वर्षांच्या वाटचालीत तेरा आमदारांवरून एक आमदार व आता तर शून्य आमदार अशी वाटचाल केली आहे. ही वाटचाल अधोगतीकडे का सुरू आहे याचे आत्मपरीक्षण राज ठाकरे यांनी करून भाऊबंदकी समाप्त करावी व सन्मानाने ठाकरे बंधूंनी गरिबांचे डाव उधळून लावावेत अशी महाराष्ट्राची इच्छा आहे. दिलीप मालवणकर, ज्येष्ठ पत्रकार, उल्हासनगर, जिल्हा ठाणे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.